आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर, दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
Brahmani Agro Mind Farmer Producer Company Limited संचलित दूध संकलन केंद्राकडून दूध उत्पादक सभासदांना दिवाळीनिमित्त प्रति पाच किलो साखर वाटप करण्यात आली. गत दोन वर्षांपासून ब्राह्मणी Agro Mind Farmer Producer Company संचलित दूध डेअरी सुरू आहे. सोळा लिटरपासून झालेली सुरुवात आज सुमारे सहाशे लिटर दूध संकलनापर्यंत येऊन ठेपली. दूध उत्पादकांचा विश्वास संपादन करत शेतकरी बांधवांसाठी विविध उपक्रम राबवण्यात ब्राह्मणी अॅग्रो माइंड फार्मर कंपनी परिसरात आघाडीवर आहे. तज्ज्ञ व्यक्ती व कंपनीस निमंत्रित करून पशुपालक शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळावं राबविले जाते मार्गदर्शन मिळावे रा- लाभ- राबविले जाते. कृषी क्षेत्राचा मुख्य जोड व्यवसाय पशुपालन आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना पशुपालनासंदर्भात योग्य ते guidelines Brahmani Agro Mind Farmer Producer कंपनीकडून केलं जात असल्याची माहिती अध्यक्ष भाऊराव वने यांनी दिली आहे. कृषी क्रांती शेतकरी गट ते ब्राह्मणी Agro Mind Farmer Producer Company अशी वाटचाल करण्यात टीम यशस्वी झाली. सर्व संचालक मंडळ व सभासदांचा समन्वय, एकीच बळ या गोष्टीमुळे सर्व शक्य असल्याचं वने यांनी सांगितलंय.